मित्रांनो, आपण आता आज एकच रास वेगवेगळ्या स्थानात कशी बोलते ते बघणार आहोत. आता पहिले मागच्या सांगण्याप्रमाणेच की यात इतर ग्रहांचे इफेक्टही असतात, त्यामुळं एकच चंद्र हा चंद्र राशीनुसार आपण चाललेलो असल्यामुळे चंद्र हा एकच ग्रह कसा बोलेल याचा आपण अंदाज व्यक्त करू शकतो. हां, एक सांगतो, शंभर टक्के मॅच होणार नाही काही जणांना, काही जणांना शंभर टक्के मॅच होईल, काही जणांना वीस तीस टक्केच मॅच होईल, पण मॅच निश्चित होईल. तर सर्वसाधारण पत्रिकेला ही बारा ग्रह असतात, बारा राशी, बारा घरं आणि बारा ग्रह. घर आणि ग्रह यातला फरक लक्षात घ्या. म्हणजे रवी, चंद्र, बुध, मंगळ हे ग्रह आणि जी चौकोनी कुंडली असते त्या कुंडलीत ज्या आडव्या उभ्या रेषा घालून एक एक चौकोन निर्माण केलेला असते ती घरं असतात. तर त्यातल्या पहिल्या घरामध्ये मेष राशीचा मेष चंद्र असेल तर काय असेल, अशी व्यक्ती पराक्रमी असते. आपण व्यवस्थापन शास्त्रामध्ये ती निपुण असते. वरचे अरेंजमेंट्स करण्यात एक नंबर. ही व्यक्ती कठोरही प्रचंड असते, हट्टी, सेल्फ सेंटर्ड. पहिल्या घरातला मेष राशीतला पहिला चंद्र, हे सगळे त्यांचे गुण आहेत. ही व्यक्ती बोलताना विचार करत नाही, बोलून झाल्यावर विचार करते. या व्यक्तीला सॉरी म्हणणं आवडत नाही. म्हणजे या व्यक्तीच्या हातनं चूक झाली, ठीक आहे ना, झाली आहे, नॅचरल आहे असं म्हणून सोडून देईल, पण ती समोरच्याला सॉरी म्हणणार नाही. हां, एक आहे, ही व्यक्ती थोडीशी व्यापारी वृत्तीची देखील असते. ज्याच्याबाबत आपल्याकडनं काही चुकलंय त्याला काही ख देऊन खरेदी करता येतं का बघतंय, की जेणेकरून आपलं सॉरी न बोलता सेटल्ड झालं पाहिजे. या व्यक्तीला प्रोग्रॅम्स आखण्याची आवड असते. या व्यक्तीच्या आखलेल्या प्रोग्रॅम्सवर बाकीच्यांना वर्क करायला लावण्यात ही हुशार असते. ही स्वतः काही फारसं करत नाही, ती वर बसून फक्त राज्य करते, हलवते सगळ्यांना.
एक मात्र आहे, तिचं नेतृत्व मान्य, म्हणजे त्या व्यक्तीचं नेतृत्व, मग ती पुरुष असो स्त्री असो, नेतृत्व मान्य करून तुम्ही एकदा चालायला लागलात ना, तुम्ही कधी मागे पडत नाही. योग्य ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही घसरत असाल तर हात देऊन वर काढण्यात ही व्यक्ती एकदम चपळ असते. थोडा गहू वर्ण, मेषेची उंची मीडियम हाईट, म्हणजे अगदी उंच टॉल म्हणता येईल असंही उंच नाही, बुटका म्हणता येईल असंही बुटका नाही, मध्यम स्वरूप. यांचे डोळे करारी असतात. हे सटकले ना की चटकन त्यांच्या डोळ्याचा रंग बदलतो आणि तांबूसपणा त्याच्यावर, तांबड्याकडे झुकणारा होतो, लाल आपण ज्याला म्हणतो ना डोळे लाल झाले होते. हाच मेषेचा चंद्र दुसऱ्या स्थानात गेला तर ती व्यक्ती मितभाषी असते. त्या व्यक्तीला धनाचं आकर्षण प्रचंड असतं. पण गंमत अशी असते की त्याचं तिचं धन येणं जाणं वर अवलंबून असतो. हे कसं, त्या व्यक्तीकडं येणारं धन भरपूर असतं, पण त्या व्यक्तीकडं खर्चाचे वाटेही तेवढेच असतात. का कोणास ठाऊक, अशा व्यक्तीला मार्केट जास्त पसंत असतं. ही व्यक्ती कच नाही खात, पण फारसा वादही नाही घालत. जिथं पटत नाही तिथून बाजूला निघून जाते. हां, या व्यक्तीचा एक गुणधर्म असतो, ती जर सटकली तर समोरच्याला टाळाटाळा फाडणार, हे लक्षात ठेवायचं. ओव्हरऑल योद्धा म्हणून तुम्ही जर मंगळासारखा योद्धा म्हणून या चंद्राकडे बघाल तर ते जमणार नाही, कारण मंगळ जरी किती पराक्रमी असला तरी चंद्र शीतल आहे. असे आपण ज्याला म्हणतो ना, दोन वेगवेगळ्या विजातीय ध्रुव एकमेकात पॅक करून बसवल्यासारखे असतात. त्यामुळं या व्यक्तीला धनाची कमतरता पडत नाही, पण या व्यक्तीकडनं बचत फारशी होत नाही. तुम्ही त्या व्यक्तीला दहा हजार रुपये दिले आणि सांगितलं ना की एक अर्ध्या तासात खर्चून ये, ती विसाव्या मिनिटाला परत येईल, संपले. फारसा विचार करावा. बघ, खूप वेळा असं असतं की या व्यक्तीला आवडलेली वस्तू तिनं विकत घेतल्यानंतर ती ती वापरेल याची कुठेही गॅरंटी नसते.
आणली, आवडली, घेतली, घरी आणून ठेवली, विषय मिटला. नंतर ती तिच्याकडं बघेल अशातला भाग नाही ती व्यक्ती त्या वस्तूकडं, किंवा त्या वस्तूचा खूप वेळा वापर होईल असं नाही. सटी सामाशी कधीतरी आठवलं की अरे हां आपण असं असं काहीतरी खरेदी केलं होतं, मग जाऊन शोधणार, सापडलं तर वापरणार, नाही सापडलं सोडून देणार. पण हाच चंद्र जेव्हा तिसऱ्या स्थानात जातो त्यावेळेला तो बलशाली होतो. म्हणजे आपण ज्याला शॉर्ट टेम्पर्ड म्हणतो ना, ते तिथं जन्म घेतं. कुणावर हात उचलायला ही व्यक्ती मागं पुढं बघणारी नसते. गरज पडली ना तर मारामारी करायची तयारी असते. हे मागं पुढं बघणे किंवा विचार करणे, सगळा विचार नंतर, पहिले जे वाटलं ते केलं, हां मी असं केलंय, आता पुढं तुम्हाला काय करायचं ते तुम्ही सांगा, या भाषेत. म्हणजे अशा प्रकारची व्यक्ती म्हणजे तिसऱ्या घरातला चंद्र. हां, यात एक मात्र असतं की या व्यक्तीकडं मुद्देसूद बोलण्याचं नैपुण्य चांगलं असतं. त्यामुळं स्वतःची चूक असली तरी ती चूक नसून दुसऱ्याने वागल्यामुळं कसं हे घडलंय किंवा तुझी चूक कशी होती हे समोरच्या माणसाच्या गळ्यात पटवून देण्यात ती एक नंबरची वाकबगार असते. किंबहुना ही व्यक्ती निघून गेल्यानंतर तो माणूस जेव्हा विचार करेल ना तर त्याला पटतं, आईला आपण असं कसं चुकलो, तिचीच चूक होती, आपण कसे हे केलं. अगदी एक छोटंसं उदाहरण देतो. मी आत्ता येत असताना म्हणजे ती व्यक्ती कदाचित तिसरा चंद्र असलेली असेल, मेषेचा तिसऱ्या घरातला चंद्र, एका साईडला रस्ता खणून ठेवलेला होता म्हणून त्या रस्त्याला क्रॉस करून दुसऱ्या ह्याच्यातनं घाईघाईत येताना एक मुलीची टू व्हीलर एका मध्यमवयीन जोडप्याच्या टू व्हीलरला धडकली, तिघही कोसळले. लागलं कुणाला फारसं काहीच नाही, पण ती मुलीनं टू व्हीलर उचलली आणि ती चिडलेली होती, ती अर्थातच त्या मध्यमवयीन माणसाला आदवा तादवा बोलायला तिनं सुरुवात केली. मागं जी पडलेली त्याची बायको होती <laughs> शांतपणे साडी झटकत उभी राहिली, चालत चालत तिच्या शेजारी गेली आणि खान दिशी कानाखाली वाजवली आणि सांगितलं की रस्ता जेव्हा अरुंद होतो त्यावेळेला गाडी चालवताना थोडासा विचार आणि डोक्याचा वापर करायचा असतो. परत आली, चला हो, म्हणजे गाडीला किक मारायला लावली नवऱ्या नवऱ्याने, कदाचित अनुभवी असेल तो इतक्या वर्षाचा, त्यांनी गाडीला किक मारून गाडी स्टार्ट ठेवली होती, ही गाडीवर बसल्यावर गाडी घेऊन निघून गेला.
ती गाडी दिसेनाशी होईस तोपर्यंत ती मुलगी त्या गाडीकडं बघत बसली होती. म्हणजे ती एवढी स्टन झाली होती. माझ्या अंदाजे तिच्या लाईफमधला पहिला अनुभव असेल की कचकचीत खानाखाली खाणे. कदाचित तिचा मेषेचा चंद्र तिसऱ्या घरात असू शकतो. म्हणजे बाकीच्याही ग्रहांची हे असते, इफेक्ट्स असतात, पण एक उदाहरण म्हणून दिलं. हाच ज्या वेळेला चौथ्या घरात जातो, हा चंद्र चौथ्या घरात गेलं त्या व्यक्तीला ग्रहसौख्य कमी असतं. आता ग्रहसौख्य कमी असतं म्हणजे मारामाऱ्या असतात असं गृहीत धरू नका. खूप वेळेला अशी व्यक्ती फिरत्या विक्रेत्याच्या व्यवसायात असते किंवा खूप वेळेला अशी व्यक्ती I T फील्डसारख्या व्यवसायात असते की बायको एका कंपनीत का म्हणजे एका संस्थेत काम करते म्हणू आपण, आणि नवरा I T फील्डवाला आहे, त्याची कंपनी अमेरिकन असल्यामुळे संध्याकाळी पाच ते रात्री तीन त्याची ड्युटी असते, आणि बायकोची कंपनी इंडी म्हणजे तो ती भारतातली असल्यामुळे भारतात त्या तिची ड्युटी सकाळी नऊ ते पाच असते आणि तिला फक्त रविवारी सुट्टी असते, ह्याला शनिवार रविवार सुट्टी असते. मग ह्यांचा संसार म्हणजे काय, सॅटर्डे इव्हिनिंगला बायको बाहेर ऑफिसमधनं येताना काहीतरी घेऊन येते खायला प्यायला, आणि हा सकाळपासून लोळून बिळून पूर्ण पूर्णपणे आठवड्याचा शीण घालवून बसलेला असतो संध्याकाळी खंबा काढून, आणि मग ते दोघंजणं बसून शांतपणे डिस्कशन करत, मग ते डिस्कशन पार अमेरिकेची धोरणं भारताबाबत कशी चुकीची आहेत इथपासून, राजीव गांधी पंतप्रधान झाला तर काय होईल आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान झाला तर काय होईल, इराकबरोबर आपले संबंध कसे असावेत, इस्रायलने आत्ता हल्ला जो केला इराकवर तो चुकीचा होता का बरोबर होता, यापर्यंतचे सगळे विषय असतात. फक्त प्रेमाचा विषय नसतो, दोन्ही विषय बौद्धिक असतात, सगळे विषय बौद्धिक असतात आणि ज्याच्यात तुम्ही काहीच करू शकत नसता. म्हणजे कुठल्याही विषयावर त्यांना एक भारतात एक चांगलं आहे की भारतातला प्रत्येक माणूस कुठल्याही विषयावर मत देण्यात एक नंबर असतो, तसं ते मत देण्यात एक नंबर असतं, त्यामुळं त्यांचा संसार तसा चालला. म्हणून मी म्हटलं की संसार सुख कमी असतं, म्हणजे जेणेकरून वाद नसतात, चर्चा नसते, पण संसार संसार नसतो.
मी पहिला तुम्हाला उदाहरण दिलं तो फिरता विक्रेता दिलं, दुसरं उदाहरण दिलं ते I T फील्डचं दिलं, तिसरं आता तुम्हाला जे सांगतो की त्या की तुम्हाला असं वाटलं की फक्त मध्यमवर्गीय आणि मोठ्या माणसाच्या असं नाही आहे. चौथं जर सांगायचं झालं तर एखादा माथाडी कामगार, दोघंही नवरा बायको माथाडी कामगार आहेत, रोज सकाळी आठ वाजता सात वाजता उठून मजूर अड्ड्यावर जात आहेत आणि दोघांना वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर्स कामाला नेत आहेत. मग एकाला पंधरा किलोमीटर लांब कामावर जावं लागतं आणि दुसऱ्या ती जी बाई आहे तिला हाकेच्या अंतरावरच्या कामावर जावं लागतं. समजा काय होणार आहे, आठवड्यातनं सहा दिवस सकाळी आठला हे बाहेर पडणार, ते कामाला ती कामावरनं संध्याकाळी साडेपाचला सुटल्यानंतर मॅक्सिमम सहा वाजेपर्यंत घरी येणार. हा मात्र साडेपाचला सुटल्यानंतर घरी यायला यायला साडेसात आठ वाजतात. व जनरली अंगमेहनतीची कामं करणारे पुरुष आठ साडेआठ वाजता घरी आल्यानंतर पव्वा घेऊनच येत असतात. आहे संसार. चौथा चंद्र मेषेचा तोही. हाच जर तो पुढं सरकला आणि पाचवा गेला. मी तुम्हाला तिन्ही स्तरातली उदाहरणं एवढ्या करताच दिली की मी एका स्तराबद्दल नाही सांगतो, जनरलाइज सगळ्यांचं सांगतो.